बाबा, बाबा, भाकरी आणली, जेवण करूया.
हळू बाबा, हळू. धरा, आता औषध घ्या.
धर बाळा, हे पैसे घे आणि घरी जा.
कुठे होता रे 3 दिवस?
द्या ना दादा, द्या ना काहीतरी, भूक लागली दादा. दादा, द्या ना दादा.
चल रे.
दादा, द्या ना काहीतरी, भूक. दादा, द्या ना काहीतरी. दादा, द्या ना, भूक लागली.
काय देऊ? काय देऊ तुला? त्याच्या बदल्यात मला काय देशील?
भूक लागली दादा, माझ्याकडे नाही काय.
त्याच्या बदल्यात मला काय देशील? कारण की मी एक व्यापारी आहे. मी एक व्यापारी आहे, माझा वसूल आहे की काय द्यायचं तर त्याच्या बदल्यात काहीतरी द्यायचं.
द्या ना दादा.
तर तुला काय देशील?
द्या ना दादा.
नाही, मग मी काय देऊ शकत नाही. मला तू जर काय देशील तर त्याच्या मोबदल्यात मी तुला पैसे देईन.
ए बाबा, कुठे चालला रे? ये इकडे. काय रे, तुझे सुना राहिला, बस खाली. धर.
नका रे, मी नाही घेणार आहे.
का रे, काय झालं?
बघ
टेन्शन मध्ये दिसलं.
मला नाही घ्यायचं इथं आजपासून.
काय रे, काय व्हायलंय सर? अरे अरे ये ना.
चल रे भाऊ, मंदिरात जाऊया आपण.
हो चल जाऊया. घ्या ना दादा, घ्या घ्या.
घे रे घे. हा दे पैसे.
देतो.
हा चल.
धन्यवाद धन्यवाद दादा.
अरे लवकर चल लवकर चल, उशीर होत आहे.
थांब ना थोडं, दर्शन घेऊन जाऊ. फुलं घे.
घ्या ना दादा, घ्या फुलं घ्या.
हा घेतो थांब.
घ्या ना दादा, घ्या. धन्यवाद दादा. आज जरा थोडे जास्त आले पैसे, उद्या जास्त फुलं आणायला लागतील. घ्या ना दादा, घ्या ना फुलं घ्या ना.
कितने के दिए भाई?
द्या ना दादा, घ्या.
छुट्टे तो नहीं है, एक काम करता हूँ, ये ले भाई, 100 100 पकड़.
धन्यवाद दादा, धन्यवाद. 100, 200. आज जरा जास्तच पैसे आले, उद्यापासून जास्त मेहनत करीन.
दादा, कसं काय, बरं चाललंय ना?
हो दादा, हो दादा, व्यवस्थित चाललंय.
आरोग्य आपले काय?
सर्व व्यवस्थित आहे.
फुलांचा स्टॉक कसा, बरोबर आहे ना?
आणि दादा, सर्व व्यवस्थित आहे, पण आपल्याला एक व्हाईट फुलं थोडं जास्त आणावं लागतात.
बरं बरं बरं, सांगतो, देतो ऑर्डर लगेच.
बरं बरं, द्या द्या, ठीक आहे.
बरं चालेल, येतो मी. काय अडचण आली तर कॉल करा.
हो दादा.
चल बस.
वेटर, इकडे आहे ना.
बोला सर, काय पाहिजे?
एक पाणी बॉटल आणि दोन चहा द्या. अर हा मित्र राहुल, मी आलो. नमस्कार साहेब.
हा हा.
साहेब, ओळखला का तुम्ही?
कोण तू?
साहेब, खरंच नाही ओळखलं?
नाही, कोण?
साहेब, तोच मी. काही दिवसांपूर्वी तुमच्या एका शब्दामुळे माझ्या जीवनात बदल घडून आला.
हा, तोच का ज्या हॉटेल समोर तू मला भीक मागत होता आणि मी तुला पैसे देण्यास नकार दिला होता?
हा साहेब. तुम्ही नकार नाही, त्या बदल्यात मला खूप काही दिलं.
कसं रे, मी तर तुला काहीच दिलं नाही त्या दिवशी, पैसे दिले नाही, काहीच दिलं नाही.
साहेब, त्या एका शब्दामुळे माझ्या जीवनात खूप काही बदल घडून आला.
कोणत्या?
साहेब, त्या दिवशी मी तुम्हाला भीक मागितली, परंतु तुम्ही मला भीक देण्यास नकार दिला. पण एक शब्द असा दिला की माझं आयुष्य बदलत गेलं. तेव्हा तुम्ही एक शब्द वापरलेला, जर मी तुला काय दिलं तर तू मला काय देणार?
तू तर गरीब होता, मग तुझं आयुष्य कसं काय बदललं एवढं?
साहेब, तेव्हापासून मी असा विचार केला की मी काहीतरी व्यवसाय करू. पण व्यवसाय करण्यासाठी माझ्याकडे पैसे नव्हते. पण मी आजूबाजूची फुले तोडून झाडांची फुलं द्यायला सुरुवात केली माणसांना, त्यातून मला पैसे मिळत गेले. त्यानंतर मी असाच व्यवसाय वाढवत गेलो आणि आज मी ह्या सिटीमधला सगळ्यात मोठा फुलांचा व्यापारी झालो.
व्हेरी गुड, अशीच प्रगती करत राहा. कारण बाबा तुला एक सांगू का, या जगामध्ये ना तुम्ही जर कोणाला काही देसाल ना तरच त्याच्या मोबदल्यात तुम्हाला काहीतरी मिळणार. कुठल्याही क्षेत्रात जा,
बरोबर आहे सर.
दिल्याशिवाय मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची.
नाही.
आणि आज तू तेच करत आहे. तुला मी त्यावेळेस काही दिलं नाही, दिलं का?
नाही.
नाही दिलं. परंतु आज तुझ्याकडे खूप काय, पूर्ण हे जे शहर आहे या शहराला देण्यासाठी खूप काय आहे, म्हणून तू आज या पोझिशनवर आहे. चल मी येतो, माझा मीटिंगचा टाइम झाला.
ओके
ठीक.
सर, एक सेकंड.
हा, अरे नको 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 नको.
रसिक होऊ दे, दंग चढू दे, रंग असा खेळाला. साता जन्माची देवा पुण्याई लागू दे आज मनाला. हात जोडतो.